कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. श्रावण महिना हा आपल्या हिंदूंच्या पवित्र चातुर्मासापैकी एक मानला जातो. हा महिना महादेवाशी संबंधित आहे. याच महिन्यात समुद्रमंथन झाले आणि भगवान महादेवांनी हलाहल विष प्राशन केले. हलाहल विष प्राशन केल्यामुळे उदयास आलेली आग शांत करण्यासाठी भक्त श्रावण महिन्यात महादेवाला जल अर्पण करतात. वर्षभर महादेवांची पूजा केल्याचे जे फळ मिळते ते फक्त श्रावण महिन्यात पूजा केल्यानेही मिळते असे मानले जाते. ध्यान आणि आशीर्वाद प्राप्तीसाठी हा महिना अतिशय शुभ मानला जातो. तर यंदा श्रावण महिना पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस म्हणजे सोमवारी श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून हा श्रावण महिना सुरू होणार आहे. तर यंदा महाराष्ट्रात पहिल्या श्रावणी सोमवारचे व्रत हे पाच ऑगस्टला म्हणजे सोमवारी केले जाईल. भगवान शंकरांना प्रिय असणारा हा श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. तर या महिन्यात भगवान शंकरांची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. हा संपूर्ण महिना भगवान शंकरांना समर्पित आहे. तर ही व्रतवैकल्ये मनोभावे केल्याने भगवान शंकरांची आपल्यावरती कृपा राहते अशी आपली धार्मिक मान्यता आहे. श्रावण महिना हा भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळेच या काळात महादेवांची पूजा करण्याचं विशेष महत्त्व आहे. तर श्रावण महिन्यातील सोमवारी महादेवांची विशेष पूजा त्याचबरोबर व्रत केल्याने महादेव लवकर प्रसन्न होतात आणि इच्छित फळही देतात. तर भगवान शिव आणि माता पार्वती यांची एकत्र पूजा केल्याने आपल्याला सौभाग्यही लाभते आणि आर्थिक समस्या देखील दूर होतात. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवाची आणि माता पार्वतीची पूजा कशी करायची तेही अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने, त्याचबरोबर बेलपत्र कसं व्हायचं आणि शिवामुठ कशी व्हायची, त्याचबरोबर या दिवशी आपण काय वाचन केलं पाहिजे, काय सेवा केल्या पाहिजेत, या सर्व गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण करून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे Pooja's Cornerमध्ये. तर आजच्या विशेष व्हिडिओला सुरुवात करूयात. तर श्रावणी सोमवारी ब्रह्ममुहूर्तावरती आपल्याला उठायचं आहे, पूर्ण घराची स्वच्छता करायची आहे, त्यानंतर स्नान करून आपल्याला सुचिरभूत व्हायचं आहे. गंगाजल वा पवित्र पाणी घरात आपल्याला शिंपडायचं आहे. घरातच किंवा पवित्र ठिकाणी महादेवांची फोटो किंवा पिंड आपल्याला पूजेमध्ये घ्यायची आहे. पूजेची तयारी आपल्याला पूर्ण करायची आहे.
तर इथे पहा, सर्वप्रथम मी घरातील देवपूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य इथे मी जमा करून ठेवलेलं आहे. पूजेसाठी लागणारी सर्व भांडी स्वच्छ करून घ्यायची आहेत आणि कोरडी करून घ्यायची आहेत. तर पूजेचं एक एक साहित्य मी तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, मी एक शिवलिंग घेतलेला आहे, रुद्राक्षाची माळ घेतलेली आहे, स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, पंचामृत घ्यायचं आहे, तांदूळ शिवामुठ म्हणून मी घेतलेली आहे. त्याचबरोबर नैवेद्यासाठी खडीसाखर, गूळ खोबरं आणि काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, साखर घेतलेली आहे, थोडंसं आपल्याला केशर घ्यायचं आहे, मध घेतलेला आहे, तुपाचे दोन दिवे घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याकडे जर माता पार्वती, भगवान शिवशंकर आणि गणपती बाप्पा यांचा फोटो असेल एकत्रित तर तो आपल्याला पूजेसाठी घ्यायचा आहे. दोन समया घेतलेल्या आहेत. पूजेची जागा सर्वप्रथम आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तिथे एक स्वस्तिक बनवायचं आहे, त्याच्यावरती चौरंग ठेवून चौरंगावरती आपल्याला पांढरं शुभ्र वस्त्र अंथरायचं आहे. भस्म घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं आपल्याला पांढरी फुलं लागणार आहेत, लाल फुलं लागणार आहेत. त्याचबरोबर इथे पहा, मी बेलपत्र घेतलेलं आहे, एक छान असा हार घेतलेला आहे, विड्याची पानं घेतलेली आहेत, त्याचबरोबर दुर्वा दुर्वांची एक पेंडी घेतलेली आहे, पत्र्याचं फळ घेतलेलं आहे. तर हे भगवान शिवांना अत्यंत प्रिय आहे. तर श्रावण महिन्यामध्ये हे साहित्य तुम्हाला नक्कीच बाजारपेठेत मिळेल. हे सर्व साहित्य त्यावेळेस उपलब्ध असतं, तर ते तुम्हाला बाजारपेठेमधून आधीच घेऊन यायचं आहे. तुम्ही बेलपत्र जर तोडणार असाल तर ते तुम्हाला रविवारीच तोडायचं आहे, सोमवारी बेलपत्र तोडू नये. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी जर आपण शिवलीला अमृताचा पाठ करणार असू तर या पाठाची सुरुवात आपल्याला पहिल्या सोमवारपासून करायची आहे. ज्यांना शक्य नाही त्यांनी शिवलीला अमृतचा असा अकराव्या अध्यायाचं पुस्तक मिळतं, तेही तुम्ही वाचू शकता. सोळा सोमवारचं व्रत जर तुम्ही चालू करणार असाल तर त्याचंही पुस्तक तुम्ही या दिवशीपासून किंवा हे व्रत याच दिवशीपासून सुरू करायचं आहे. माता पार्वतीसाठी आपल्याला सौभाग्य अलंकार घ्यायचे आहेत आणि यानंतर आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. तर सर्वप्रथम तुम्ही इथे पाहिलं असेल, इथे मी एक चौरंग मांडून त्याच्यावरती पांढरं वस्त्र अंथरलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण रांगोळी काढून घेऊयात. सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर इथे मी इथे दोन दिवे ठेवलेले आहेत, तेलाचे दोन दिवे आणि तुपाचे इथे दोन मी दिवे घेतलेले आहेत. तर सर्वप्रथम ते प्रज्वलित करून दिव्यांची आपण पूजा करून घेणार आहोत. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फूल व्हायचं आहे आणि त्यानंतर आपण व्रताचा संकल्प घेणार आहोत. तर हातावरती थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर एक फूल आपल्याला घ्यायचं आहे. व्रताचा घरीच आपण व्रत करण्याचा संकल्प घेणार आहोत. या व्रतामध्ये एकदाच रात्री जेवण करायचं आहे. दिवसभर फलाहार किंवा दूध आपण घेऊ शकतो. संकल्प घेतल्यानंतरच आपण पुढील पूजेला सुरुवात करणार आहोत.
तर इथे मी भगवान शिव, माता पार्वती आणि गणपती बाप्पा असा एक फोटो घेतलेला आहे. तर फुलाच्या साहाय्याने आपण याच्यावरती पाणी शिंपडणार आहोत आणि त्यानंतर हा फोटो आपल्याला स्वच्छ कपड्याने छान असा पुसून घ्यायचा आहे. तर इथे मी फोटो मांडणार आहे. त्यानंतर आपल्याला फोटोला असा हार घालून घ्यायचा आहे. फोटो जरी तुमच्याकडे नसेल तरीही चालू शकतं किंवा श्रावणी सोमवारी अशा फोटोची तुम्ही खरेदीही नक्कीच करू शकता. तर इथे पहा, फोटोच्या खाली मी थोड्याशा अक्षदा ठेवल्या आहेत आणि त्यानंतर इथे आपण फोटो मांडून घेऊयात. त्यानंतर इथे पहा, एक ताम्हण घेतलेला आहे. ताम्हणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती नसेल तर सुपारीही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती आपल्याला पाण्याने, पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण करत आपण सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घेऊयात. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे थोड्याशा अक्षदा टाकून त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला इथे विराजित करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, वस्त्र, फुलं अर्पण करायचं आहे. दीप धूप दाखवायचं आहे. त्याचबरोबर दुर्वा व्हायच्या आहेत. सतत ओम श्री गणेशाय नमः, ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा पाठ करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण शिवलिंगावरती अभिषेक करणार आहोत. इथे एक मी ताम्हण घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण शिवलिंग ठेवणार आहोत. तर शिवभक्तांसाठी सर्वात मोठा उत्सव म्हणजे श्रावण. श्रावणी सोमवारी पंचामृत अभिषेक शंकरांच्या पिंडीवरती केला जातो. कोणी दूध शंकराच्या पिंडीवर वाहतं तर कोणी मध वाहतं, कोणी उसाचा रस वाहतं. मात्र शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करण्याचेही काही नियम आहेत. शंकराच्या पिंडीवरती कोणताही अभिषेक करायचा असल्यास तो कशा पद्धतीने करावा याची काही शास्त्रीय माहितीही आहे. दिशा ही जलाभिषेक करताना अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पूर्व दिशेने भगवान शंकर येत असतात, त्यामुळे तुम्ही पूर्वेला आपलं तोंड केल्यास शिव यांना येण्यास अडथळा येतो. त्यामुळे कायम पिंडीवरती अभिषेक करताना आपलं तोंड उत्तरेला ठेवावं आणि शंकराच्या पिंडीवरती अभिषेक करावा. शांत मनाने आणि भक्तिभावाने शंकराच्या पिंडीवरती हळुवारपणे अभिषेक करावा. जेव्हा आपलं मन शांत असेल तेव्हाच आपल्या वृत्तीतनं ते पाहायला मिळेल. हळुवारपणे शिवलिंगावरती अभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात असं सांगितलं जातं. तर शिवशंकरांना कोणत्याही प्रकारचा अभिषेक करताना तांब्याच्या धातूचा तांब्या असल्यास अतिशय उत्तम मानलं जातं. याशिवाय चांदी किंवा सोन्याच्या धातूच्या तांब्यानेही अभिषेक करता येतो. मात्र शंकराला स्टीलच्या तांब्याने अभिषेक अभिषेक करू नये असं म्हणतात. शंकरांना म्हणजेच देवांच्या देवाला आपण अभिषेक करत आहोत याचं भान ठेवावं. शंकरांना अभिषेक करताना अभिषेक घालणारा बसलेल्या स्थितीत असला पाहिजे. उभ्याने भगवान शंकरांना अभिषेक केल्यास तो अभिषेक ग्राह्य धरला जात नाही, तो अभिषेक शंकरापर्यंत पोहोचलाही जात नाही. तर शिवपूजा करताना किंवा अभिषेक करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवायचा जप करायचा आहे. शिवलिंगाजवळ रुद्राक्षाचे मणी ठेवायचे आहेत. त्याचबरोबर शिवलिंगाचा अभिषेक करून पूजा सुरू करता येते. अभिषेक करण्यासाठी पाणी, गंगाजल, दूध, मध, तूप, दही आणि पाणी पुन्हा अर्पण करावे लागते. शिवलिंगावरती हे सर्व पदार्थ अर्पण केल्यानंतर आपण आदर्श पाण्याने स्वच्छ धुवायचं आहे. मूर्तीला ताज्या कपड्याने हळुवारपणे घासणे आवश्यक आहे. म्हणजे मूर्ती आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे, मगच मूर्तीला आपण चंदन किंवा भस्म लावायचं आहे. घरातील शिवपूजेचा अभिषेक हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. त्याशिवाय शिवपूजा अपूर्ण आहे. भगवान शंकरांची पूजा करण्यासाठी आणि प्रसन्न करण्यासाठी विविध मंत्रांचे एका विशिष्ट लयीत पाठ केले जातात. तर इथे तुम्ही पाहत असाल तर माझा अभिषेक करून झालेला आहे. त्यानंतर आपण पूजा करणार आहोत. इथे पहा, छोटासा मी एक पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला धामण ठेवायचा आहे. एक छोटासा पितळी पाटही घेतलेला आहे, त्याच्यावरती मी शिवलिंग ठेवणार आहे. त्रिदल बेलपत्र म्हणजे भगवान महादेवांचे त्रिनेत्र मानले जातात. त्रिनेत्र पापांचे नाश करणारे आणि बेलपत्राच्या तीन पानांमध्ये महादेवांचे तीन डोळे आहेत. त्यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश हे त्रिदेव आणि माता पार्वती व माता लक्ष्मी व माता सरस्वती या तीन देवीही आहेत. बेलपत्र तोडताना आणि भगवान शंकरांना अर्पण करताना काही नियमही आहेत. तर आपण ज्यावेळेस बेलपत्र तोडतो तेव्हा झाडाला कोणत्याही प्रकारची इजा होईल असे काम आपल्याला करायचे नाही. बेलपत्र तोडताना आपल्याला भरपूर काळजी घेऊन बेलपत्र तोडायचे आहेत. बेलाची पाने चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी आणि अमावस्या तसेच संक्रांती आणि सोमवार या दिवशी चुकूनही आपण बेलपत्र तोडायची नाहीत. या दिवसाच्या आदल्या दिवशी आपण बेलाची पानं तोडायची आहेत. बेलाची पानं भगवान शिवशंकरांना अतिशय प्रिय आहेत. त्यानंतर आपण शिवलिंगावरती भस्म लावणार आहोत. तर भस्म असं तीन बोटांना लावून आपण शिवलिंगावरती लावतो, पण इथे आपले शिवलिंग छोटं आहे त्यामुळे मी असं तळहातावरती भस्म घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आपण मिक्स करून ते उगाळून घ्यायचं आहे. तर बेलपत्राच्या काडीने आपण हे भगवान शिवशंकरांना लावून घेऊयात.
भगवान शिव आपल्या शरीरावरती भस्म लावतात. शिवभक्त ते भस्म टिळा म्हणूनही लावतात. भगवान शिव शरीरावरती भस्म का वापरतात? तर एका आख्यायिका प्रचलित आहे की जेव्हा सतीने रागाच्या भरात स्वतःला अग्नीच्या स्वाधीन केले होते त्यावेळी भगवान तिच्या मृतदेहाजवळ पृथ्वीपासून आकाशापर्यंत सर्वत्र फिरत होते. त्यांची अवस्था भगवान विष्णू यांनी पाहवली नाही. त्यांनी माता सतीच्या पार्थिवाला स्पर्श करून त्यांचे राखेत रूपांतर केले. महादेवाच्या हातात फक्त राख राहिली. हातातील राख पाहून शिवजी अस्वस्थ झाले आणि त्यांनी ती राख सतीच्या स्मरणात अंगावरती लावली. अशा प्रकारच्या अजून काही कथा आहेत. भगवान शिव यांना भस्म प्रिय आहे. भस्माला भगवान शिव यांचा अलंकार मानला जातो. भस्म लावल्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती फुलं अर्पण करायची आहेत. तर बेलाच्या पाण्याने भगवान शिव यांची पूजा केल्याने संकट दूर होतात. दुर्वा पूजा केल्याने दीर्घायुष्याची प्राप्ती होते. हरसिंगार फुलांनी पूजा केल्याने जीवनात सुखसंपत्ती व समृद्धीचा वास असतो. चमेलीची फुलं वाहिल्यास वाहन तसेच सुखसमृद्धी प्राप्त होते. त्याचबरोबर धोत्र्याचे फूल वाहिल्याने भगवान शंकरांच्या कृपेने संततीप्राप्ती होते. त्याचबरोबर अळशीच्या फुलाने, शमीच्या फुलाने, कन्हेरीच्या फुलांनी, त्याचबरोबर धोत्र्याच्या फुलांनी, बेलाच्या फुलांनी आणि जुईच्या फुलांनी सुद्धा आपण भगवान शिवाची पूजा करू शकतो. त्यानंतर आपल्याला शिवलिंगावरती धोत्र्याचं फळ अर्पण करायचं आहे. ते भगवान शिवाला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर महादेवांना अत्यंत प्रिय असलेली पांढरी फुलं, अक्षदा, बेलाची पानं, धतुरा अर्पण करायचा आहे. पूजा करत असताना सतत ओम महाशिवाय सोमाय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपण शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायची आहेत. शिवलिंगावरती बेल अर्पण करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा शिव अष्टोत्तर नामावली म्हणत आपल्याला एकशे आठ वेळा बेलपत्र तुम्ही अर्पण करू शकता. बेलपत्र अर्पण करताना ते तुटलेलं किंवा किडलेलं, खराब झालेलं नसावं. बेलपत्र बाजारातून आणली की स्वच्छ पाण्याने ती धुवून घ्यायची आहेत आणि बेलपत्राच्या खाली अशी गाठ असते तर ती आपल्याला काढायची आहे. बेल अकरा, एकावन्न किंवा एकशे आठ या संख्येत आपल्याला बेलपत्र व्हायचे आहेत. त्यातली त्यात कमीत कमी आपण पाच बेलपत्र तरी शिवलिंगावरती नक्कीच अर्पण करावेत. हे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करत असताना हे बेलपत्र अर्पण करताना शिवलिंगावरती ते उलटे अर्पण करायचे आहे आणि प्रत्येक वेळेस अर्पण करताना ओम नमः शिवाय हा जप आपल्याला बोलायचा आहे. खराब आपल्याला बेलपत्र शिवलिंगावरती व्हायचे नाहीयेत.
माता पार्वतीची आपल्याला छान पूजा करायची आहे. लाल गुलाबाचं फूल माता पार्वतीला आपल्याला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर सौभाग्य अलंकार आहेत तेही आपल्याला माता पार्वतीला अर्पण करायचे आहेत आणि नमस्कार करायचा आहे. साखरेचा, खडी साखरेचा, त्याचबरोबर गुळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य किंवा ड्रायफ्रूट्सचा नैवेद्य किंवा आपल्या घरामध्ये जो गोडाचा पदार्थ बनला असेल या पदार्थाचा नैवेद्य आपण या दिवशी दाखवायचा आहे. बाजारपेठेमध्ये जी फळं उपलब्ध असतील तर त्या फळांचाही नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. यानंतर आपल्याला शिवलिंगावरती शिवामूठ व्हायची आहे. तर शिवामूठ कशी व्हायची याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर एका आपल्याला उजव्या मुठीमध्ये तांदूळ घ्यायचे आहे. तर सर्वप्रथम पहिल्या सोमवारी आपल्याला तांदळाची शिवामूठ व्हायची आहे. तर एका म्हणजे डाव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि उजव्या हातामध्ये आपल्याला शिवामूठ घ्यायची आहे. थोडंसं थोडंसं पाणी टाकत आपण ही शिवामूठ आपण शिवलिंगावरती अर्पण करणार आहोत. शिवामूठ शिवलिंगावरती उभी धरून व्हायची आहे. ही शिवामूठ वाहताना पुढील मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दिरा भावा ननंद भावजया भरतारा नावडतीची आवडती कर्रे देवा असं म्हणत महादेवांची मनोभावी पूजा करायची आहे. यानंतर शंकरांची आरती म्हणायची आहे आणि शंकराकडे सुख समृद्धीची प्रार्थना करायची आहे. दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देवाला बेलपत्र वाहून उपवास सोडायचा आहे. तर पहिल्या सोमवारी शिवामुठ ही तांदूळ असते, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग, चौथ्या सोमवारी जव आणि पाचव्या सोमवारी सातू ही शिवामूठ असते. तर त्या त्या सोमवारी आपल्याला तिथे शिवामूठ व्हायची आहे. आरतीचा क्रम लावायचा झाला तर सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर माता पार्वतीची म्हणजे देवीची आरती करायची आहे आणि त्यानंतर भगवान शिवाची आरती करायची आहे. आरती करून आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, प्रसाद सर्वांना वाटायचा आहे. तर या दिवशी आपण शिव पंचाक्षर स्तोत्र किंवा शिवमंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दिवसभर फलाहार करायचा आहे. तुम्ही जर शिवलीला अमृत किंवा अकरावा अध्याय वाचणार असाल तर आपल्याला तो वाचायचा आहे. जप करण्यासाठी आपल्याला रुद्राक्षाची माळ श्रेष्ठ ठरते, तर रुद्राक्षाच्या माळेनेच आपल्याला जप करायचा आहे. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र महिना मानला जातो. तर या महिन्यामध्ये भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अनेक वेगळे प्रकारचे उपाय, व्रत देखील केले जातात. तर या महिन्यामध्ये आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा भगवान शंकरांकडे मागितली तर ती पूर्ण होते असे देखील म्हटले जाते. तर श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवांना प्रसन्न करून घेण्यासाठी मंदिरामध्ये जात असतो. शुद्ध अंतःकरणाने आणि श्रद्धेने भगवान शिवाची आराधना केल्याने एखाद्याच्या जीवनातील कोणत्याही समस्यांवरती मात करता येते.
घरातील शिवपूजेचा अभिषेक हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे, त्याशिवाय शिवपूजा अपूर्ण आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजा विधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.